ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगलीत आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्यावर संताप. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पडळकरांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत येथे झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर टीका केली आणि लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या नावाचा एकेरी उल्लेख केला. या वक्तव्यामुळे सांगली जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे.
शुक्रवारी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सांगली स्टेशन चौकात पडळकर यांच्या विरोधात जोरदार निषेध नोंदवला. महिला पदाधिकाऱ्यांनी आमदार पडळकर यांच्या पोस्टरला जोडे मारत निषेध व्यक्त केला आणि कारवाईची मागणी केली. सोशल मीडियावरही अनेकांनी पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेध करत संताप व्यक्त केला. जिल्ह्यात या प्रकरणावर राजकीय वातावरण तापलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी काल आमचं दैवत कैलासवासी लोकनेते राजाराम बापूंचा एकेरी उल्लेख केला. त्याचबरोबर आम्हा सगळ्यांचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्यावर अगदी खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी या ठिकाणी टीका केली. यासाठी अल्पावधीमध्ये आज आम्ही सगळेजण या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहे. आम्हालाच प्रश्न पडला आहे की या माणसाचं नाव घेऊन आमचं तोंड घाण करायचं का, कारण एवढी नीच प्रवृत्ती या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते. त्यामुळं अशा लोकांचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण जमलोय. आज बापूंच्याबद्दल त्यांनी जे अपशब्द काढले त्या बापूंचं काम जर बघायचं झालं, ज्या भागातनं गोपीचंद पडळकर आमदार आहेत त्या भागामध्ये आजही बापूंचा फोटो 40-50 वर्ष झालं बापूंनी त्या भागामध्ये काम केलंय. त्या भागामध्ये आजही बापूंचा फोटो या ठिकाणी तिथली लोकं पूजतायत, कारण एवढ्या मोठ्या स्वरूपात बापूंनी त्या विभागामध्ये काम केलंय. बापूंचं काम या राज्यभर आहे आणि आम्हा सगळ्यांचं दैवत असणारे बापूंचे या ठिकाणी विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय. आणि अशा या गोपीचंद पडळकरनं आमच्या बापूंच्यावर बोलण्याचा प्रयत्न केलाय, आम्हा नेत्यांच्यावर जयंत पाटील साहेबांच्यावर या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केलाय. आमचं भाजपला या ठिकाणी आव्हान आहे की त्यांनी या आमदाराला आवरावं, त्याचा राजीनामा घ्यावा, अन्यथा या जिल्ह्यातली जनता या ठिकाणी गप्प बसणार नाही. गोपीचंद पडळकरांचा राजीनामा घेतल्याशिवाय, मागल्याशिवाय पक्षाकडं या ठिकाणी आम्ही सगळेजण गप्प बसणार आहे आणि त्यांचा या ठिकाणी आज आम्ही जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
आदरणीय जयंत पाटील जे संपूर्ण महाराष्ट्रात सुसंस्कृत नेतृत्व म्हणून बघितलं जात आहे, अशा या नेत्यावर अतिशय खालच्या पातळीवर हा जो तथाकथित आमदार आहे तो घाणेरडं वक्तव्य करतोय. आजपर्यंत अशी बेताल वक्तव्य करत होता. आम्ही म्हणायचो भुकणाऱ्याच्या मागे लागायचं नसतं, आपली हत्तीची भूमिका बजावायची असते. पण हा भुकणारा व्यक्ती आता पिसाळलेला आहे, तर या पिसाळलेल्या व्यक्ती पिसाळलेल्यासाठी बंदोबस्त करण्याशिवाय पर्याय नाहीये, हे आज सांगून देण्याची वेळ आलेली आहे. अरे तू कुणावर भुकतोस? जे आमचे नेते ज्यांचं सूर्यासारखं तेज आहे, तू जे बेताल वक्तव्य करतोस ते सूर्यावर थुकल्यासारखं आहे, ते थुकी तुझ्या तोंडात पडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी सांगते. आणि जोपर्यंत हा जो भारतीय जनता पक्ष आणि RSS पक्ष असं सांगितलं जातं की सुसंस्कृत पक्ष आहे, त्यांना हे चालतंय का? आम्हाला खरंच शंका वाटू लागते की देवेंद्र फडणवीस साहेबांची याला फूस आहे, यासाठी त्यांना नेमलेलं आहे. तर यांनी जाहीर करावं, आम्ही असल्या बेताल वक्तव्य करण्यासाठी अशा लोकांना आमदार म्हणून निवडून दिलेलं आहे. आज या ठिकाणी असं सांगावंच वाटतं मुद्दाम की काही पदाच्या अपेक्षेनं या लोकांना भुकायला ठेवलेलं आहे. जेवढा तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात भुकाल तेवढी तुम्हाला चांगली पदं मिळेल, अशी एक संस्कृती घालून दिलेली आहे भाजप सरकारनं. त्यामुळे या भाजपचा मी पहिल्यांदा निषेध करते. जोपर्यंत हा आमदार गोपीचंद पडळकर मंगळसूत्र चोर जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार थांबणार नाही, हे ठासून सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.